Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावात आज भारतीय संविधान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं आहे. संविधान दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मद्रे ग्रामपंचायत आणि अंगणवाडीत विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सरपंच स्वाती माने यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थितांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे. त्यानंतर सर्वांनी एकत्रितपणे भारतीय संविधानाची प्रस्तावना मोठ्या भक्तीने वाचली आहे. या कार्यक्रमाला आर पी I जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब माने, उपसरपंच मुजीब शेख, ग्रामसेवक शेख, बियामा नदाफ अंगणवाडी सेविका, ज्योत्स्ना माने अंगणवाडी सेविका, दीपमाला माने अंगणवाडी सेविका, भारता हनुमाने सेविका, राधिका हक्के मदतनीस, राधिका अंबादास हक्के मदतनीस, सविता पडळकर मदतनीस, उमाश्री बनसोडे मदतनीस, वैशाली गायकवाड आशा वर्कर, समीना शेख आशा वर्कर तसेच ग्रामस्थ आणि महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बाबासाहेबांच्या जीवनकार्याला आणि संविधानातील समता, बंधुता, न्याय यासारख्या मूल्यांना उजाळा देत हा कार्यक्रम संपन्न झालाय. संविधान जागरूकता आणि बाबासाहेबांचा विचार गावागावात पोहोचावा या यासाठी मद्रे गावाने दिलेले हे उत्तम उदाहरण आहे.